नमस्कार. आज हे म्हणजे इतिहासामध्ये पहिल्यांदाच सिंदफणा नदीची जी साखळी आहे ती इतक्या प्रमाणावर, फार मोठ्या प्रमाणावर तुटलेली आहे आणि प्रचंड असं पाणी. सध्या आम्ही धारवंट्याच्या रस्त्यावर आहोत आणि इथं जे आपली न्हावी बांधव आहेत त्यांच्या दुकानाच्या अगदी बाजूला हे भगवान बापूचं शेत आहे इथं. आणि तिकडं जे दिसतंय हा उकडपिंपरी फाटा आहे आणि हे तुम्ही पाणी बघू शकता, हे पाणी किती आहे. ते जे देशी दारूचं दुकान आहे ते एकदम पाण्याखाली आहे आणि इकडे जे घरं आहेत हे सगळे बाधित झालेले आहेत. तर या ठिकाणी जी इकडून फुलसंगवीकडून जी वाहतूक धारवंट्याकडून जी येते तिला अजिबात तिकडं जाता येत नाही. आणि तुम्ही बघू शकता हे पाणी एकदम रस्त्यालगत लागलेलं आहे आणि हे इतिहासामध्ये पहिल्यांदा इथं बप्पू येतं.
त्यांचं घर पूर्ण पाण्यात आहे.
विशेष म्हणजे आमचे जे महादेव बप्पू आहेत त्यांचं घर एकदम पाण्यात आहे. बप्पू हे हा नाही धारवंट्याचे आहेत आमच्या. किती पाणी आलंय बप्पू तुमच्या शेतात?
आणि सध्या कमीत कमी माझ्या छाती इतकं.
म्हणजे तुमच्या घरी ह्याच्या आधी कधी पाणी आलं का एवढं?
नाही नाही, एवढं कधीच नाही.
कधीच नाही. म्हणजे इतिहासामध्ये हे पहिल्यांदा आहे. तुम्ही ह्याची तीव्रता बघू शकता. इथं नारायण सर आहेत. नारायण पत्रकार, कधी आलेलं हे पाणी एवढं?
हे पाणी जवळपास एक अर्ध्या एक तासापूर्वी इतकं पाणी नव्हतं.
नव्हतं. तुम्ही टाकलेला व्हिडिओ तो.
एक तासाच्या नंतर अति फास्ट पाणी वाढायला सुरुवात झालं आणि हा फुलसंगवी जाणारा रोड आहे पूर्णपणे या पुला आता त्या रोडच्या वरती पाणी यायला सुरुवात झाली आहे. थोडी थोडी.
बरोबर. हे बघा, आत्ताच लगेच पाणी वाढलंय आणि हे प्रचंड असं पाणी आहे.
हे प्रचंड नुकसान आहे.
आणि
मधून जवळपास जी मारकडवाडी या ठिकाणावर साखळी फुटलेली आहे.
वस्तू तिथं ठेप्याला.
नाही, असं भरपूर नुकसान झालंय. तुम्ही बघू शकताय.
रुपये तिथंच पाण्यात.
बापरे, बघा, म्हणजे जीवानिशी जीव वाचवण्यासाठी त्यांनी सगळं सामान त्यांचं त्यांचं घरी सोडून सध्या आलेले ते. आणि एवढ्या मोठ्या पाण्यात जर समजा घर पलीकडे असेल तर कसं जाता येईल? एवढे सगळे अशी भीषण परिस्थिती आहे. आता <laughs> इकडे तात्या पण आले. तात्या, गंगथडीला आलेलं आहे का पाणी एवढं? हा, असं आहे का? गंगथडीचे पाटील इकडं सिंदफणाच्या कडीला आलेत, पण त्यांनी गंगथडी इकडं आणली.
इकडे येऊन बेकार केला.
हा. भरपूर.
इकडे येऊन बेकार केला. आमच्या सिंदफणाला पाणी आणलं तुम्ही.
अरे इथं आलं आपली नदी आणि तिकडून फुटलेली आलीच नाही.
या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हा साक्षाळ पिंपरीचा आणि उकडपिंपरीचा जो फाटा आहे त्या उकडपिंपरीच्या फाट्यापासून ही अशी परिस्थिती आहे. अरे भाऊ, किती पाणी आहे? सीन म्हणजे इथं पलीकडे जे शिक्षक लोक आलेले आहेत ते पलीकडच्याच रस्त्यावर आहेत. तिकडं बघू शकताय तुम्ही. हा आता ट्रॅक्टर काय आलं गेलं ट्रॅक्टर?
हा, टायली वाहून जाईल म्हणून. इकडं बाजीराव पहिलवान पण व्हिडिओ घेतात. आहे ना बाजीराव, तुमचा आहे का? अरे बापरे, बाजीरावचं शेत सध्या सरकी बघा ही. ए टायली आणायला गेलते काही बांधव, टायली वाहून जाऊ नये म्हणून. तुम्ही बघू शकताय पलीकडे जे बांधव आहे, इथं तलाठी काका आलेले आहेत धारवंट्याचे, धारवंटा उकडपिंपरीचे तलाठी आलेले आहेत. सर, काय सांगाल या भीषण परिस्थितीमध्ये? आता तुम्ही एक अधिकारी आहात, काय सांगाल?
काय नाही, याच्यात न जाण्याचं आवाहन करतो मी लोकांना.
न जाण्याचं. आणि ही पूरग्रस्त शेतीचं म्हणजे कसं नुकसान भरपाई कशी होईल?
पूरग्रस्त शेतीचा शासन जसे आदेश देईल त्याप्रमाणे आपण करून घेऊ.
हा, कारण तुम्ही बघू शकता ह्या भागामध्ये तुम्ही ज्या गावामध्ये ड्युटी करत आहात तिथं कशी परिस्थिती, ही नदीची साखळी फुटलेली, घरं बाधित झालेली आहेत काही.
हो, अत्यंत म्हणजे खूपच जास्त पूर आलेला आहे.
हां हां आणि ह्या सगळ्या माध्यमातून शासनाला चांगले रिपोर्ट जातील का?
काय हरकत नाही, चांगले रिपोर्ट जातील शासनाला, कारण प्रत्यक्ष नुकसान झालेलं आहे सर.
प्रत्यक्ष नुकसान फील्डवर सर आलेले आहेत आणि स्वतः तिथं इथं येऊन ते पाहणी करत आहेत. तुम्ही बघू शकता हे शेतकऱ्याचे व्हिडिओ आहेत. स्वतः बाजीराव स्वतः शेतकरी, त्याचा जीव बघू शकताय, त्याचा जीव असा खालीवर होतोय. बाजीराव, तू ते मोबाईल ठेव, मी काढतो व्हिडिओ. काय म्हणले? तुम्ही बघू शकता बाजीराव काशीद ह्या तरुण शेतकऱ्याची सरकी पूर्णतः या पाण्यामध्ये बाधित झालेली आहे. त्या सरकीचा शेंडा पण दिसना आहे. त्याचं जे ठिबकचे गोष्टी इथं त्या धरण्यासाठी या ठिकाणी वाढतंय पाणी, तरी पण हे शेतकरी थोडंफार प्रयत्न करत आहेत की हे ठिबक वाचलं पाहिजे. आणि
तुम्हाला मटण बनवून
बाजीराव, किती एकर आहे इथं?
मटण अर्धे मटण शिजवलं तुम्हाला चांगलं.
किती एकर आहे?
1 एकर.
1 एकर आहे की म्हणजे शेती आता सध्या दोरड्या म्हणजे कापूस
पूर्ण कापूस दोड्या पकले होते, आता नुसता कापूस फुटायचा राहिला बाकी राहिला होता.
काय आव्हान असेल सरकारला?
काय सरकारने याच्याकडे बघावं.
सरकारने आता कागद बिगद घेऊन करावं का आता डायरेक्ट द्यावं?
अरे डायरेक्ट देऊन टाका ना, आता कशाला कागद बघा आता.
बरोबर आहे, हे शेतकऱ्याची आर्त भावना आहे. तुम्ही बघू शकता इकडे हरिभाऊनी शेतीचं सामान वाचवलंय. बघा, हे उक्कडपिंपरीकडे जाणार रस्ता आहे. उक्कडपिंपरी गावामध्ये किती पाणी मारुतीला लागले पूर्ण? काय सरकारी? बघू शकताय आसपासची जी या सिंदफणा नदीच्या आसपासची जी गाव आहेत ती सगळी बाधित आहेत, अर्ध गाव पाण्यात आहे. सगळीकडे हे जे सिंदफणेचं रौद्ररूप आहे, ह्या सिंदफणेच्या रौद्ररूपामुळं हे सगळं बाधित झालं आहे. तुम्ही बघू शकताय इकडं पलीकडे जे बांधव आहेत, काही नोकरीला आलेले आहेत, पलीकडं गेवराई बीड तालुक्यातले आहेत, इकडे गेवराई तालुक्यातले आहेत, आलेलं नव्हतं. तर अशा संसार उपयोगी वस्तू पण वाहून चालल्यात. काही बांधव प्रयत्न करत आहेत की त्या पकडण्याचा, ज्या शेती उपयोगी असं आहे का त्या बघू शकता सगळे शेतकरी बांधव या ठिकाणी आलेले आहेत.